राज्यात यंदा पावसाचं वातावरण असमान राहिले. एकीकडे पाच जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे, तर दुसरीकडे तेवीस जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झालेला नाहीये. अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांमध्ये नागरिकांचे प्रचंड हाल झालेले आहेत. यात एका गावाला तर पुराच्या पाण्यानं वेढा घातलाय. अख्खं गाव पाण्यात असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. सविस्तर बातमी पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. यात पावसाचं रौद्ररूप आपल्याला दृश्यात पाहायला मिळत आहे. तालुक्यातील गारडगावला तर पुराच्या पाण्यानं वेढलंय. गावातील प्रत्येक घरात गुडघ्या एवढं पाणी घुसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे नदीला पूर आल्यानं पाणी गावात शिरले. पिंपरी गवळी या गावात देखील असंच दृश्य पाहायला मिळालं. आवर धरणाचा सांडवा पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागलाय, ते पाणी गावात शिरलंय. पुरामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ते देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.